अंधश्रद्धेला विज्ञानाचा धडा, तडसरमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा प्रभावी जागर. समाजातील अंधश्रद्धा दूर करून वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याच्या उद्देशाने अंधश्रद्धा निर्मूलन समिती कडेगाव शाखेच्या वतीने तडसर येथील तात्यारावजी विद्यालय तसेच जिल्हा परिषद शाळा तडसर येथे प्रबोधनात्मक कार्यक्रम उत्साहात पार पडला. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि चमत्काराचे विज्ञान या विषयावरील या कार्यक्रमाने विद्यार्थ्यांना अनोखा आणि विचारप्रवर्तक अनुभव दिला. पुस्तकी ज्ञानापलीकडे जाऊन प्रत्यक्ष प्रयोगांच्या माध्यमातून अंधश्रद्धेमागील सत्य उलगडून दाखवण्यात आले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्रशांत पोद्दार यांनी अग्नी प्रज्वलित करणे, नारळातून वस्तू काढून दाखवणे, लंगर तोडणे तसेच अनुकुचीदार लोखंडी खिळ्यावर उभे राहणे अशा चमत्कारिक वाटणाऱ्या प्रयोगांची प्रभावी सादरीकरणे केली. या प्रयोगांमुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली. प्रयोगानंतर प्रत्येक कृतीमागील वैज्ञानिक कारणे सोप्या भाषेत स्पष्ट करण्यात आली. अंधश्रद्धा कशा प्रकारे निर्माण होतात आणि त्या कशा दूर करता येतात याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. वीर पोद्दार यांनी प्रात्यक्षिकावेळी सहकार्य केले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पेण शाखेच्या कार्यकर्त्या सौ मीनाताई मोरे या कार्यक्रमास उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या प्रारंभी मुख्याध्यापिका सौ उज्ज्वला पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत केले. कडेगाव शाखेचे तालुका अध्यक्ष परशुराम माळी, कार्याध्यक्ष इंद्रजित पाटील, सचिव हारून मुल्ला, वीर पोद्दार, मदने, सदानंद माळी, सयाजी जाधव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन योगेश जगताप यांनी केले तर आभार प्रदर्शन हारून मुल्ला यांनी मानले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाची जाणीव दृढ झाली असून अंधश्रद्धेविरोधातील जनजागृतीसाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्य कौतुकास्पद ठरत आहे. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network, एकच नजर, चौफेर खबर.
पाणीचे का बघ बरं नीट, पाणीच आहे नक्की? पाणी असं तपासतात का बघून असं असं? पाणी तपासण्याची योग्य पद्धत काय आहे? हा, प्यायला पाहिजे म्हणतायत, मग पिऊन बघ थोडस. शाबास, गटागटा पिती बाबा सिद्धी. सिद्धी पाणीच आहे का नक्की? बघा सिद्धी, असं जर तुला बाहेर कोणी पाणी दिलं, साताऱ्यावरनं कंदी पेढा आणलाय खा म्हणले, खाणार काय? बाका बाका. पाणी दिलं, कोल्ड्रिंक दिलं, पिणार का? अजिबात अशा वस्तू घ्यायच्या नाही. आता इथे आम्ही कार्यक्रमाला आलोय म्हणून तू घेतलंस, त्याच्यामध्ये गुंगीचं औषध असू शकतं, लक्षात घ्या. इथंच वैज्ञानिक दृष्टिकोन चालू होतो. आधी तू पिऊन दाखव म्हणायचं, काय म्हणायचं? हा, किंवा पेढा दिला, चॉकलेट दिलं, आधी तुम्ही खाऊन दाखवा आणि मग आपण खायचा, लगेच खायचा. आता ही जरा घाबरली बरं का, याच्यात काहीतरी असेल म्हणून. काय काळजी करू नकोस, मी पण पिऊन दाखवतो. हा, हा, पाणीच आहे. छान आहे, छान आहे. शाळेतलंच पाणी आहे. हा, बस जागेवर. अभिनंदन आहे. तांब्या आहे, फुलपात्र आहे, पण पाणी आहे का म्हणल्यानंतर न बघताच बऱ्याच जणांनी हात वर केले. वैज्ञानिक दृष्टिकोन असं सांगतो की केवळ निरीक्षण करून थांबू नका. डोळ्याला दिसणाऱ्या सगळ्या गोष्टी खऱ्याच असतात असं नाही, तर नुसता तर्क न करता त्याची तपासणी करा. आता तांब्यात पाणी आहे का नाही मला जरा तपासायचंय. तपासू का? नक्की? मग काय केलं पाहिजे? मला ग्लास हातात घेऊन तांब्या उलटा केला पाहिजे. जर पाणी असेल तर ग्लास मध्ये पाणी येणार. बघायचंय का सगळ्यांना? बघूया आपण पाणी आहे का? आहे का पाणी? आहे का? आहे का नाही? आहे? आहे का नाही? नाही. बघूया परत एकदा बघूया. आहे का? बघा, आहे का? आहे का? अरे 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 अरे, याच्यात पाणीच नाहीये. पण सगळ्यांनी सांगितलं आधी पाणी आहे. आता जरा दुसरा तांब्या घेतो बरं का. याच्यात आहे का? त्याच्यात नाही म्हणजे ह्याच्यात आहे म्हणा. मी काय सांगितलं? तपासणी केली पाहिजे, तपासण्याशिवाय काही सांगायचं नाही. आता जरा तपासणी करून बघतो परत. आहे का पाणी? आहे का? नाही? नाही? नक्की आहे. याला चिमणी म्हणतात, पण ही आकाशात उडणारी चिमणी नाही, तर ही प्रज्वलित होणारी चिमणी आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी ही चिमणी आहे. ज्यावेळेला लाईट जाते ना त्यावेळेला हिचं महत्व कळतं. ही चिमणी आपल्याला प्रज्वलित करायची आहे मुख्याध्यापकांच्या हस्ते. पण ही चिमणी पेटवण्यासाठी मी रॉकेल वापरणार नाही, वात देखील वापरणार नाही, फक्त पाणी वापरणार आहे. जे आता आपण पाणी तपासलं ते बघायचंय तुम्हाला. चला, जसं पाणी तपासलं तसं चिमणी तपासायची. कोण येते तपासायला? तू येतोस? ये ये, तपासतो का चिमणी? ये, लाजायचं.